नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तूर बाजारभावासंबंधी महत्त्वाची याची अपडेट आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधील काल बऱ्याचशा ठिकाणी बाजारभावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो राहुरी वांबोरी, दहा क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर होते पाच हजार चारशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर होते मित्रांनो या ठिकाणी पाच हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, एक हजार क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे रिसोड, सत्तर क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली, पन्नास क्विंटल तूर गज्जर आवक आलेली होती, कमीत कमी दर निघाले आहे पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे. त्यानंतर सोलापूर आवक आलेली होती अठरा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघाले आहे सहा हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो चिखली, आवक सोळा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघाले आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, दोनशे पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, या ठिकाणी मित्रांनो आवकेमध्ये थोडीशी घट बघायला मिळालेली असून जवळपास पाचशे क्विंटलची आवक आलेली असताना कमीत कमी दर होते पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो अमरावती, एक हजार क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे पंचवीस, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे दहा रुपये. त्यानंतर नागपूर बाजार समिती या ठिकाणी देखील आवकेमध्ये थोडीफार घट बघायला मिळाली असून सर्वसाधारण दर या ठिकाणचे सहा हजार तीनशे साठ रुपये, कमीत कमी दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव लाल तुरीला सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, सव्वाशे क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले होते सहा हजार दोनशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर, जिल्हा आहे नागपूर, आवक आलेली होती लाल तुरीची पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे. त्यानंतर मेहकर तूर लाल साठ क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते सहा हजार पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आष्टी, जिल्हा वर्धा, तूर आवक आलेली होती वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती मित्रांनो दुधनी दोनशे तेहतीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. या ठिकाणी तूर बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळाली असून जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते सहा हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो औराद शहाजनी तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघाले आहे सहा हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. सध्याच्या घडीला मित्रांनो राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधील तूर आवकेमध्ये थोडीफार घट बघायला मिळाली असून बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभाव स्थिर, तर काही ठराविक बाजार समित्यांचे तुरीच्या बाजारभावामध्ये काल थोडीफार दरवाढ बघायला मिळाली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.